चला मैत्रिणींनो, तर आज बनवूया आपण कारल्याची भाजी, अगदी सोप्या पद्धतीत आणि कडू न लागणारी. तर साहित्य इथे मी कारली घेतलेली आहे, ती छान बारीक कापून आणि मीठ टाकून चुरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट आहे भाजलेलं. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर, मिरची, lasun. आता ही कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि थोडंसं तेल टाकणार आहे कढईमध्ये. आता हे आपण कारली या कढईमध्ये टाकणार आहोत. भाजून घ्यायचेत आपल्याला छान. कारली छान पातळ कापायची, त्यानंतर अशी भाजून घ्यायची, जेणेकरून कडवटपणा थोडा निघून जाईल त्यातून. कारली आपली आता भाजून झालेली आहे, त्या ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपला कांदा फ्राय करण्यासाठी आपण दीड पळी तेल टाकूया, जिरे टाकूया. नंतर बारीक ठेचून घेतलेलं lasun, मिरची, कांदा. कांदा आपला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा, त्याच्याने भाजीला चवही खूप छान येते. कांदा आपला छान आता मरीव झालेला आहे. आपण अर्धा चमचा हळद टाकूया. तशी कारल्याची भाजी आपण मसाल्यावर सुद्धा करू शकतो, पण आज मला मिरचीवरच करायची होती, म्हणून मी मिरची आणि हळद वापरलेली आहे. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. कारल्याची भाजी बोललं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात, कारण ती कडू लागते, पण अशा पद्धतीने करून बघा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिंच आणि थोडासा गूळ सुद्धा ॲड करू शकता, मी नाही करणार आहे. आपली भाजलेली कारले जी आहेत ती आपण ॲड करूया. छानपैकी मिक्स करू.
आता थोडंसं अगदी मीठ टाकून घेऊया, जास्त नाही टाकणार आहे कारण मी आधी घेतलेलं होतं मीठ कारले चुरायला. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण झाकण देऊया, वाफ काढून घेऊया पाच मिनिटं. आता आपलं हे शेंगदाण्याचं कूट आहे ते पण ॲड करू आणि कोथिंबीर टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊ. तुम्ही ओल्या खोबऱ्याचा कूटसुद्धा टाकू शकता.